हॅलो हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मी शुभांगी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये जी सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत करते. आज मी तुम्हाला किचनमध्ये खूप महत्त्वाचे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण बघूया. सो फ्रेंड्स, हे बघा कुकर आहेत. हे आहे तीन लिटरचा आणि हा हा आहे दोन लिटरचा. तर मिस्टर बोलले एकच कुकर दोन पाच लिटरचा मागवतं, तर मी बोलले नाही दोन कुकर मागवा. तर हे बघा, हे दोन्ही कुकरचं एकच झाकण आहे. ते मला म्हणजे साईज छोटी म्हणून खूप छान वाटले मला ते घ्यायला. हे किचनमध्ये एक असं पटकन स्वयंपाक होण्यासाठी असं कुकरचं खूप हेल्प होते पटकन स्वयंपाक होण्यासाठी. त्याचं हे हे त्याचं वॉरंटी कार्ड आहे. पाच वर्षाची वॉरंटी दिली आहे इथे कार्डमध्ये. हे बघा, खूप छान कुकर आहे, मजबूत पण आहेत. हे बघा, खूप दिवसापासून मिस्टरांनी बोललेले कुकर घ्या, तर त्यांनी काल कुकर आणले फायनली. हे बघा, आज घरात छोटंसं भूत आलं बघा. हे भूत बघा कसं इथं बसून दही खात आहे. हाय करा दीदी, हाय कर. तसं तर म्हणजे माझ्याकडे किचनमध्ये भांडे आहेत, पण कुकरच मिस होता, तर म्हणून मी कुकर घेतला. आणि कुकर म्हणजे कसं, कुकरमध्ये कसं पटकन भाजी होते. साधारणतः पाच ते दहा मिनटात पटकन भात भाजी भाजी सगळं होते, म्हणून मी कुकर घेतला. आणि मी तसं थंबनेलमध्ये म्हणलं तसं छोटंसं भूत, तसं ते आयुषी आहे. म्हणजे तशी एवढी पावडर लावली होती की खूप त्याला पावडर लावून घेतली. खूप पावडर तिला पावडर भेटला तर खूप नुसती पावडर खेळत बसते. आणि म्हणून तिने एवढी तोंडाला पावडर लावली की खूप तोंडाला पावडर लावून घेतलेली, एकदम भूतासारखी दिसायला लागली होती. म्हणून मी तिला छोटंसं भूत म्हटलं आहे. आणि तिला दही तर खूप आवडतं, म्हणून तिने दही होतं घरात, तर मग तिला बोलली दही खा. थोडंसं दह्यामध्ये थोडं साखर टाकून दिली आणि ती खात बसलेली तिच्या भावासोबत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा प्लीज. ओके, तर फ्रेंड्स बाय.